अशा कुठल्या व्यक्ती आहेत की ज्या व्यक्तींना तुमची माफी मागायची, क्षमा मागायची? कुठल्या व्यक्तींचा तुम्ही गर्व तोडलाय, अहंकार एक त्या व्यक्तींमध्ये होता, अशी कुठली गोष्ट आहे, काय घडलेलं आहे तुमच्या आयुष्यामध्ये पाहूयात आपण की असे कुठले प्रसंग होऊन गेलेले आहेत, अशा कोणत्या व्यक्ती आहेत की त्या व्यक्तींना असं वाटतंय की नाही, त्यांना त्यांच्या चुकीची जाणीव झालेली आहे. हा व्हिडिओ ऑल ओव्हर सगळ्यांसाठी असतो. जर तुम्हाला ही एनर्जी मॅच होत असेल तर नक्कीच संपूर्ण व्हिडिओ बघा. जर तुम्हाला वाटत असेल की हे एनर्जी मला बिलकुलच मॅच होत नाही तर हा व्हिडिओ तुम्ही स्किप करू शकता. The Tower, Eight of Cups. हो, टावरचं कार्ड आलेलं आहे, त्याच्यामुळे अशी नक्कीच कुठली तरी घटना काही व्यक्तींमुळे तुमच्या आयुष्यात घडलेली आहे. Seven of Cups, Queen and Wands. Yes, स्त्री व्यक्तिमत्व, पुरुष दोन्ही एनर्जी आलेल्या आहेत. Six of Wands, Six of Swords. अशी कुठली घटना आहे किंवा त्या व्यक्ती कोण आहे ज्या व्यक्तींना त्यांच्या चुकीची जाणीव झालेली आहे? Nine of Swords, Judgment, Page of Swords, the World. The वर्ल्डचं card म्हणजेच ते कालचक्र पूर्ण होतं. मी सारखी सांगत असते, हे कालचक्र असतं कोणाच्याही बाबतीत असलेलं. स्ट्रेंथ ही नक्कीच तुमची एनर्जी आहे. आई तुळजाभवानी, आई जगदंबा, कुलस्वामिनी तुमच्या बरोबर आहे. तर ज्यावेळेस कुलस्वामिनी तुमच्या बरोबर असते, त्यांचे आशीर्वाद असतात आपल्याबरोबर, तर का नाही लोक तुम्हाला माफी मागणार? नक्कीच माफी मागणार. बरं, पाहूयात आपण की काय काय. टावरचं कार्ड तर आलेलं आहे, म्हणजे टावर मुवमेंट तुमच्या आयुष्यात अशी कुठली तरी घटना नक्कीच घडून गेलेली आहे. येस, तसे कार्ड्स आलेले आहेत. तर स्त्री आणि पुरुष अशा दोन्ही व्यक्तिमत्व आहेत असे दिसत आहेत. म्हणजे आपण असं सांगता येणार नाही की फक्त स्त्री व्यक्तिमत्व किंवा एखादं पुरुष व्यक्ती, पण असे दोन्ही व्यक्तिमत्व दाखवत आहेत की हो, अशी व्यक्तिमत्व आहे तुमच्या आयुष्यातली की त्याच्यामुळे तुमच्या फॅमिलीमध्ये, तुमच्या नात्यामध्ये टावर मुवमेंट येऊन गेलेला आहे. अशी एखादी घटना घडलेली आहे की ज्यामुळे तुमचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. असं नुकसान झालेलं आहे कदाचित की त्या नुकसान म्हणजे ती नुकसान भरपाई कधीच होणार नाहीये. पूर्णतः तुटून गेलेलं आहे, संपून गेलेलं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही खूप होरपळून गेलेले आहात. खूप वाईट परिस्थिती आपण म्हणतो की एखादी क्षणामध्ये, काही क्षणामध्ये जसं आपण म्हणतो की अगदी होत्याचं नव्हतं होणे, या कंडिशनला त्यांनी तुम्हाला आणलेलं आहे.
नक्कीच खूप नात्यामध्ये पण असं असू शकतं की समोरची जी व्यक्ती आहे त्यांच्यापुढे खूप ऑप्शन्स असू शकतात, म्हणजे आहेत ऑलरेडी, असू शकतात नाही, त्यांच्यापुढे खूप ऑप्शन आहेत आणि त्या ऑप्शन्समुळे कदाचित त्यांनी तुमच्यावर अशी वेळ आणली, तुम्हाला असं विचार करायला भाग पाडलं किंवा अशी वागणूक दिली तुम्हाला की तुम्ही स्वतःहून त्या नात्यामधून बाहेर पडलं पाहिजे, तुम्ही स्वतःहून त्या एनर्जीमधून बाहेर पडलं पाहिजे. काहींची अशी अवस्था आहे की थोडंसं घराचं सुद्धा दाखवतंय फॅमिलीतून काही लोकं, काहींची एनर्जी असेल, मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा की आहेत जिथं तुम्ही राहताय त्या राहत्या ठिकाणावरून तुम्हाला लांब जावं लागतंय. त्यांनी तशी वेळच तुमच्यावर आणली, तशी परिस्थिती तुमच्यावर आणली की तुम्ही हतबल झालात त्याला, तुम्ही थकून गेला की नाही आता मी ह्याला सामोरं जात नाही, अशी जाऊ शकत नाहीये. खूप अवघड परिस्थिती करून ठेवली आणि त्याच्यामुळे तुम्हाला दुसरीकडे कुठेतरी शिफ्ट व्हावं लागलं, तुम्हाला दुसरीकडे जावं लागलं. तुमच्या राहत्या ठिकाणापासून, आहे त्या नात्यापासून, आहे त्या ठिकाणापासून तुम्हाला दुसरीकडे जावं लागलं. खूप निराश, अतिशय दुःखी, म्हणजे जे काही तुमच्याजवळ होतं, जे काही तुमचं समजा काम असेल, जे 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 काही तुमच्याजवळ होतं ते सगळं सोडून तुम्हाला त्याच्यापासून लांब जावं लागलं. इतकी अवस्था, इतकी बिकट अवस्था त्यांनी तुमची केली. आणि एक बघण्याचा रोष असा होता की मी कसं हरवलंय, ही एक भावना त्या लोकांमध्ये. त्यांनी पूर्णतः त्यांच्या काय म्हणतो आपण, एक सत्ता नाही म्हणत पण असतात थोड्याशा वरचढ व्यक्ती असतात, थोड्याफार अनुभव, आता ह्या लोकांना जास्तच असतो अनुभव, ते सगळा अनुभव पण त्यांनी ह्या वाईट गोष्टींसाठीच त्यांचा पणाला लावला. जी काही त्यांच्या हातात सत्ता आहे, अशी व्यक्तिमत्व कशी असतात, जसं आपण म्हणतो की कुटुंबातल्या मोठ्या व्यक्ती असतात की त्यांच्या हातात सगळं असतं, कुटुंबातल्या बाकीच्या व्यक्ती त्यांचं ऐकतात, ते म्हणतील तसं ते ऐकतात, तशी व्यक्तिमत्व आहेत. तर त्यांनी पूर्णतः त्याचा उपयोग करून तुमच्यावर इतकं प्रेशर आणलं, म्हणजे प्रेशरच हो, आणि थोडंसं एक आपण म्हणतो ना वाईट काळी जादू ज्याला म्हणतात, काळी जादू किंवा नजर, ती काळी नजर, त्याचा वापर करून, म्हणजे चांगलं नाही पण हो, याचा वापर करून त्यांनी तुमच्यावरती वेळ आणली. त्यांना जे जे काही शक्य होतं ज्या ज्या पद्धतीने त्यांना शक्य आहे त्या त्या पद्धतीने त्यांनी तुम्हाला चांगल्या वाईट प्रत्येक पद्धतीने त्यांनी तुम्हाला फक्त हरवण्याचाच प्रयत्न केला की नाही, हे इथंच थांबलं पाहिजे, हिने इथनं गेलंच पाहिजे किंवा याने इथनं गेलंच पाहिजे, याचं हे सगळं संपलंच पाहिजे. खूप प्रयत्न केले. आणि असं स्त्री व्यक्तिमत्वच असं आहे की जसं मी म्हणते की वाईट नजर, ज्याला आपण म्हणतो वाईट नजर, काळी जादू, तर नक्कीच त्याचा तिथं उपयोग केला गेला आहे. तुमची परिस्थिती त्यावेळेस खूप वाईट म्हणजे होतो, माणूस इतका हतबल होतो की काय चाललंय त्याला काही कळत नाही आणि कितीही लढायचा प्रयत्न केला तरीसुद्धा अशी वेळ तुमच्यावर आणली की बास, आता हे सगळं सोडून की माझं आता इथं सगळं संपलंय, माझं इथं काहीच नाही राहिलेलं, अशी भूमिका घेऊन तुम्ही तिथनं बाहेर पडला. ही ऊर्जा कधीच चांगली नसते. आपण म्हणतो की एखाद्याचा तळतळाट, आत्म्यातून निघालेला तळतळाट असतो तो, तो माणूस इतका हतबल होतो ना की झुकून जातो त्या परमेश्वरापुढे, त्या ब्रह्मांडापुढे, अशा नकारात्मक शक्तींपुढे की बास, मी आता थकलो, माझ्यात ती ताकद नाही की याला मी तोंड देण्याची, याला सामोरं जाण्याची, एक असा विचार करून तुम्ही काही जण तुमच्या फॅमिलीसोबतच तुम्ही त्याच्यातून खूप लांब निघून गेला, तुम्हाला एका ठिकाणावरून दुसरीकडे जायला लागलं. पण द वर्ल्डचं कार्ड आलेलं आहे, तर हो की हे चक्र असतं, कालचक्र असतं. चांगलं कर्म चांगलंच फळ मिळणार, वाईट कर्म केलं वाईटच फळ मिळणार. प्रत्येकाला त्याच्या त्याच्या कर्माचं फळ हे मिळतच असतं. ब्रह्मांडामध्ये अजूनही हो, अजूनही ती एनर्जी आहे की कधीतरी असं होतं बास आता पापाचं, कारण ते थांबतच नाहीये, तो थांबतच नाही. त्यांनी कितीही सांगितलं अगं थांब, आता बास, आता बास, पण जर ती व्यक्ती थांबतच नसेल तर स्वतः ब्रह्मांड, दैवी शक्ती किंवा तुमची कुलस्वामिनी ह्यांना हस्तक्षेप करावा लागतो की नाही, आता मला तिथं बघणं गरजेचं आहे, मला हे थांबवणं गरजेचं आहे. तर ती आत्ताची वेळ आहे जजमेंट. नक्कीच तुम्ही इतक्या आर्तभावाने, मी सांगितलं ना की फॅमिली, कुटुंबावर तो जर आघात होतो, माणूस कधी हतबल होतो ज्यावेळेस त्याच्या पूर्ण कुटुंबाला ते सर्वाईव्ह करायला लागतं. म्हणजे त्याच्या बायको, नवरा, मुलं ह्या सगळ्यांनाच त्या परिस्थितीचा खूप त्रास होतो, सगळ्यांनाच त्या परिस्थितीमधून जावं लागतं, तो प्रवास त्यांना सगळ्यांनाच अडचणीचा करावा लागतो. त्यावेळेस भयानक माणूस हतबल होतो. ज्यावेळेस ते एकाच व्यक्तीवर असेल ना की ठीक आहे, एखादा कर्ता पुरुष आहे, एखादी बाई आहे, मला त्रास होतोय, मला कष्ट पडतायत, मला अडचणी आहे, तर कदाचित ती सहन करते, आज ना उद्या हे दिवस बदलतील म्हणून ती ती म्हणजे स्त्री व्यक्ती किंवा पुरुष व्यक्ती हा लढत राहतो, त्याच्या कुटुंबासाठी लढत राहतो, पुढे जात राहतो. पण ज्यावेळेस एखाद्या काही गोष्टींचे, ज्यावेळेस आपल्याच व्यक्ती, आपल्या जवळच्या व्यक्ती म्हणा, नात्यातल्या व्यक्ती म्हणा, ज्यावेळेस त्या तुम्हाला की नाही तू हे नाहीस, तू कसा पुढे जातोय आणि तू काय करतोय, त्याच व्यक्ती ज्यावेळेस तुम्हाला हरवायला बसतात आणि ज्यावेळेस तुमचं कुटुंब त्याला तोंड देतं, त्यालाही अवघड परिस्थितीतून प्रवास करायला लागतो, त्यावेळेस माणूस भयानक हतबल होतो. त्याला असं वाटतं की ह्या सगळ्यांना ह्याचा त्रास होण्यापेक्षा का मी हे बघू शकत नाही किंवा मी आता ह्याला तोंडही देऊ शकत नाही, त्याच्यापेक्षा या परिस्थितीतून किंवा आहे या वातावरणातून मी बाहेर पडणं कधीही चांगलं, असा एक निर्णय तुम्ही घेतलेला आहे. आणि तो निर्णय साधा नसतो. म्हणजे की ती एक मी सांगितलं ना की ती आत्म्याची तळमळ असते, आतली तळतळाट असतो, तो आतून तो खूप रडत असतो की मला सगळं सोडून आत्ता जे स्थिर स्थावर आहे, तुमचं काम असेल किंवा एका ठिकाणी एक असं आपण म्हणतो की बसतान बसलेलं असतं, दैनंदिन रोजचं, मुलांच्या शाळा असो, कॉलेज असो, काहीतरी काम असो, ती एक दैनंदिन कृती किंवा दैनंदिन काम ते माणूस त्याच्यात रुजलेला असतो. ते सगळं सोडून, ते आहे तसं सगळं सोडून देऊन नवीन ठिकाणी जायचंय, तिथं परत मग नवीन लोक आले, नवीन ऊर्जा, नवीन काम, सगळंच परत नवीन शोधण्यापासून सुरुवात होते. त्यावेळेस त्याचा भरपूर तळतळाट होतो की ज्यावेळेस त्या व्यक्तीला सगळं सोडून अतिशय निराश होतो. ही एनर्जी बिलकुल चांगली नाही, अजिबातच चांगली नाही. खूप तळतळाट, आपण जसं म्हणतो ना की अमावस्या, ती जी एनर्जी असते ना तशी एनर्जी असते ही. एखाद्याचा तळतळाट घ्यायचा तो चांगला नसतो. त्यावेळेस हे जजमेंट होतं, त्यावेळेस ते ब्रह्मांड किंवा ती आदिमाया, ती आदिशक्ती स्वतः येते की नाही आता हे थांबलं पाहिजे. आणि जर तुझ्या बाबतीत अशा काही गोष्टी घडत असेल तर मी स्वतः त्याच्यावर जजमेंट म्हणजे न्याय, हो न्याय हा होणारच आहे. ज्या लोकांनी, ज्या व्यक्तींनी तुमच्यावर ही वेळ आणली त्या व्यक्तींची अक्षरशः म्हणजे अशी दयनीय अवस्था झाली आहे सगळीकडून, कुठल्याच बाबतीत त्यांना काहीच मार्ग दिसत नाहीये. आणि आपण एक म्हणतो ना की अक्षरशः की झोप उडून जाते माणसाची. दोन्ही गोष्टींनी उडत असते. काही लोकांची चांगली स्वप्न असतात, उद्दिष्ट असतात, ती त्यांना पूर्ण करायची असतात, त्या स्वप्नांमुळे त्यांची झोप उडते. पण जी निगेटिव्ह आहे की अशी लोकं तळतळत असतात, त्यांचा तळतळाट की मला आता हे सगळं सोडून जावं लागतं, या या व्यक्तींमुळे मला जावं लागतंय. ज्या व्यक्तींमुळे, ज्या एनर्जीमुळे, नकारात्मक व्यक्तींमुळे जावं लागतं त्यांना तो तळतळाट लागतो आणि तो आता लागलेला आहे. त्यांची रात्रीची पूर्ण आपण म्हणतो ना की झोपच उडालेली आहे की मी हे काय करून बसलोय, फार मोठी चूक करून बसलोय, मी असं वागायला नको होतं.
पण कितीही माफी मागितली, परत वळून जरी त्यांनी पाहिलं की मी चुकलोय, तरी जे काही तुमचं नुकसान झालंय, जे तुम्ही सोडून दिलेलं आहे ते तर भरून येणार नाही. जो काळ घडून गेलेला आहे त्या बाबतीत नक्कीच न्याय हा तर होणार आहेच आहे. स्वतः मी म्हटलं की आई कुलस्वामिनी आदिमाया आदिशक्ती ही नक्कीच हस्तक्षेप करणार, त्या नक्कीच तुम्हाला न्याय देणार आणि तुमचं व्यक्तिमत्व ते इतकं स्ट्रॉंग केलंय त्यांनी. आत्ताशी दोन व्यक्तिमत्व आहेत. एक तर या सगळ्या परिस्थितीमधून जाताना म्हणजे की तुम्ही असं झालं होतं की मी सगळं संपलंय, मी हे सगळं सोडून दिलं, आता मला आता हे काही नको, त्याच्यातून तुम्ही बाहेर पडला आणि पूर्ण त्या आराध्य देवतेला तुम्ही पूर्ण त्यांच्या पुढे नतमस्तक झालात आणि इतक्या आपण म्हणतो ना आतून आवाज दिला त्यांना की तूच आता मला नाही म्हणजे आणि तूच आता रस्ता दाखव की मी आता काय करायचंय, आता मी माझ्या फॅमिलीला कुठं न्यायचं, मी कसं करायचं, हे सगळं तूच रस्ता दाखव. इतक्या या एनर्जीमध्ये ज्यावेळेस तुम्ही जाता त्यावेळेस त्यांनी स्वतः हस्तक्षेप करून तुम्हाला इतकं स्ट्रॉंग बनवलंय की नाही, मी स्वतः तुझ्याबरोबर आहे, माझी साथ तुझ्याबरोबर आहे. त्याच्यामुळे तुमचं व्यक्तिमत्व खूप छान, म्हणजे आता तुम्ही बऱ्यापैकी त्या परिस्थितीतून सावरताय, अनुभव आहे. स्वतः कुलदैवत कुलस्वामिनी तुमच्याबरोबर आहे, त्यांचे शुभाशीर्वाद तुमच्याबरोबर आहे, त्यांची साथ तुमच्याबरोबर आहे. ते एक चक्र होतं, ते कंप्लीट झालंय. त्यांनी तुम्हाला एक कंप्लीट केलंय की नाही, तू पुढे चालत राहा, जे काही तुला अनुभव आले, ज्या काही व्यक्ती आल्या, तुझा प्रवास आता इथून पुढचा खूप छान होणार आहे, असं हे कार्ड आहे. इथून पुढचा प्रवास तुमचा खूप सुंदर असेल. एक परिपूर्ण असं व्यक्तिमत्व तुमचं बनलेलं आहे आणि ज्या लोकांनी तुम्हाला या परिस्थितीतून घालवलं त्यांच्यासमोर आता इतकी दयनीय अवस्था आली की त्यांना काहीच सुचत नाहीये की मी आता काय करावं. अतिशय सुंदर एनर्जी. तर हो, अशा दोन एनर्जी आहेत. म्हणजे काही जणांच्या बाबतीत पुरुष व्यक्ती पण असे आहेत की जे पुरुष व्यक्ती कधी येते की ते नात्यासंबंधात तसं दाखवते. एखाद्या नात्यामधून तुम्हाला खूप मोठा धक्का बसलेला आहे, फार भयानक, फार वाईट तुम्हाला अनुभव आलेला आहे. तुम्हाला असं दिसून आलं की याच्यासमोर तर खूप सारे ऑप्शन्स आहेत. म्हणजे त्यांनी सगळं तिथं पाहिलं की पैसा, म्हणजे ते अशा व्यक्ती असतात ना की त्या दिखाव्यांवर भुलतात. असं देखाव्यांवर ते भुलून त्यांनी तुम्हाला लांब केलं, त्यांनी तुम्हाला त्यांच्या आयुष्यातून जाण्यासाठी त्यांनी कसं म्हणतो की त्यांनी अशी परिस्थिती निर्माण केली की तुम्ही निघूनच जावं त्यांच्या आयुष्यातून, असंही केलेलं आहे. दोन एनर्जी आहेत. एक तर नात्यांमधली एनर्जी आहे, अशी एनर्जी अशा व्यक्ती आहेत की त्या व्यक्तींनी तुम्हाला त्यांच्या नात्यापासून दूर जाण्यासाठी भाग पाडलं आणि अशी एक एनर्जी आहे की जे पूर्ण फॅमिलीच सर्व्हाइव्ह करते त्या अवघड परिस्थितीतून केलेलं आहे. त्यांनी खूप प्रवास केला, खूप संकटं झेललेली आहेत, पण आत्ता दोघांच्याही बाबतीत हे सर्कल पूर्ण झालेलं आहे. स्वतः आदिशक्ती तुमच्या बरोबर आहे. तुमच्या बाबतीत न्याय हा होणारच. ह्या परिस्थितीतून आता ह्याच्यातून बाहेर पडताना त्यांना त्यांच्या कर्माचं फळ तर मिळतच आहे. जजमेंटचं कार्ड आलं आहे, न्यायाची दोन कार्ड्स आलेले आहेत. ॲक्च्युली न्याय तर होतोच आहे. आणि ज्या वेळेस स्वतः मी म्हटलं की ब्रह्मांड, कुलदैवत, कुलस्वामिनी, आदिशक्ती ज्या वेळेस न्याय करते, मग तो न्याय कसा असेल? अतिशय सुंदर एनर्जी. तुम्ही आहात त्या एनर्जीमध्ये राहा, छान सकारात्मक एनर्जी राहा. तुम्ही आता फक्त तुमच्या कामावर कॉन्सन्ट्रेट करा. येस, तुम्ही एक इतकं स्ट्रॉंग अवेंडन्स, इतकं स्ट्रॉंग तुमचं व्यक्तिमत्व आलेलं आहे. दोनदा येस हे कार्ड आलेलं आहे. अतिशय सुंदर. Communicate clearly, the situation will improve. अतिशय सुंदर कार्ड. दोन दोन यशची कार्ड आली आहेत. दोनदा त्यांनी सांगितले. हो, मी सांगितलं ना, याच्यामधून त्यांनी इतकं तुमचं व्यक्तिमत्व स्ट्रॉंग केलेलं आहे ना की आता जे तुम्हाला पाहिजे, तुमचं व्यक्तिमत्व असं झालं की तुम्हाला जे हवंय, तुम्ही ज्याच्यासाठी पात्र आहात, योग्य आहात, ती प्रत्येक गोष्ट तुम्हाला मिळणार आहे. अबेंडन्स, सुख, समृद्धी, शांतता, जे जे तुम्हाला हवंय ते सगळं तुम्हाला मिळणार आहे. स्वतः एंजल्स, कुलदैवत, ते स्वतः ही शक्ती स्वतः तुमच्याबरोबर आहे. त्या संधी तुमच्या आयुष्यात तशा येणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संपत्ती. ज्या ज्या बाबतीत तुमचं नुकसान झालं आहे त्याच्या कितीतरी पटीने जास्त नुकसान भरपाई तुमची होणार आहे, नक्कीच होणार आहे. Communicate clearly. स्वतः कुलस्वामिनी आहेत तुमच्याबरोबर, कुलदैवत आहेत, तुमची ज्यांच्यावर श्रद्धा आहे, जे काही तुमचं आराध्य दैवत आहे ते स्वतः तुमच्याबरोबर आहेत. त्यांच्याबरोबर कम्युनिकेशन करा, त्यांच्याबरोबर संवाद साधा, त्यांना सांगा तुम्हाला काय हवंय ते. ते नक्कीच तुम्हाला मार्ग दाखवतात. ते आहेत आत्ता. तुमचे स्टार्स इतके चांगले आहेत ना आत्ता की त्यांची इतकी छान कृपादृष्टी आता तुमच्यावर. तुम्ही न थकता न हरता काम करताय, त्याच्यामुळे ते फळही तुम्हाला तसंच देत आहेत. त्याच्यामुळे क्लिअरली त्यांना सांगा, the situation will improve. नक्कीच तुम्ही छान यशाच्या दिशेने, समृद्धीच्या दिशेने आत्ता वरती चाललेला आहात. जे होते अवघड परिस्थिती होती, अवघड दिवस होते, ते पूर्णतः संपलेले आहेत. तुमचा प्रवास एका वेगळ्या दिशेने, छान चांगल्या समृद्धीच्या दिशेने, अबेंडन्स, संपत्ती, समृद्धता या दिशेने तुमचा प्रवास चालू आहे. तर आहे ती आत्ताची अजूनही थोडीफार काही परिस्थिती तुम्हाला असं वाटत असेल की अजूनही सगळं नीट झालेलं नाही, तर नक्कीच ही परिस्थिती लवकरच बदलणार आहे. मी परत एकदा सांगते, जे तुमचे कुलस्वामिनी किंवा कुलदैवत आहे ते स्वतः तुमच्याबरोबर आहे. ती एक ताकद आहे तुम्हाला, त्यांचे आशीर्वाद आहेत, ते ऐकतायत, ते बघतायत तुमच्या आयुष्यामध्ये काय चाललंय ते.
ती एक एनर्जी आहे की त्यांच्याशी कनेक्ट राहा, कम्युनिकेशन करत राहा, त्यांना सांगत राहा तुम्हाला काय हवं आहे, कसं हवं आहे ते. अतिशय सुंदर एनर्जी. जी जी निगेटिव्ह एनर्जी आहे ना तिकडे अजिबात बघू नका. हे ब्रह्मांड आणि ही आदिशक्ती, आदिमाया त्यांना त्यांचं काम करू दे. त्यांच्या कर्माचं फळ त्यांना कधीच मिळत आहे किंवा मिळायला लागलेलं आहे, त्याचा बिलकुल विचार करू नका. छान सकारात्मक एनर्जीमध्ये राहा आणि असेच पुढे जात राहा. अतिशय सुंदर एनर्जी.